त्या चित्रपटातली सगळी गाणी उदित नारायण यांनी गायली होती आणि शेवटचं गाणं सुद्धा तेच गाणार असं जवळजवळ ठरलं होतं. इतक्यात त्या गाण्याचे गीतकार आनंद बक्षी म्हणाले, अरे इस गाने में तो ये अक्षर है, ये उदित से नहीं होगा. ते अक्षर उदित नारायण यांना जमणार नाही असं गीतकार मग संगीतकार आणि दिग्दर्शकाला वाटलं आणि ते गाणं उदित नारायण यांच्याकडून गेलं कुमार सानूकडे आणि कुमार सानू यांनी ते गाणं गायलं आणि असं काही गायलं की थेट फिल्मफेअरचं नॉमिनेशनच मिळवलं. निव्वळ एका अक्षरामुळे इतका मोठा इतिहास घडवणारं हे गाणं होतं तरी कुठलं आणि तो चित्रपट कुठला होता? मंडळी, ते गाणं होतं तुझे देखा तो ये जाना सनम आणि चित्रपट होता अर्थातच blockbuster all time great Dilwale Dulhania Le Jayenge. नमस्कार मंडळी, मी Sumearth म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सम अर्थमध्ये. मंडळी, डी डी एल जे चित्रपट पंच्याण्णवचा असला तरी ही स्टोरी सुरू होते ती ऐंशीच्या दशकातल्या उत्तरार्धात. ऐंशीच्या उत्तरार्धात साधारण सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये पापा कहते हैं म्हणत उदित नारायण यांनी सगळ्यांचंच आपलं भावविश्व काबीज केलं आणि पहिल्याच प्रयत्नात गाण्यामधलं फिल्मफेअर मिळवलं. उदित नारायण हे नाव हळूहळू लोकांपर्यंत पोहोचत होतं आणि तेवढ्यात नव्वदच्या दशकात उदय झाला एका रॉकस्टारचा. नव्वदच्या दशकात आशिकी आशिकीच्या रूपात एंट्री घेतली ती कुमार सानू यांनी आणि अक्षरशः संगीत क्षेत्रात क्रांती घडवली. कुमार सानू यांचा आवाज, किशोरदांचा वारसा आणि त्यांचं स्वतःची ओरिजिनॅलिटी, त्यांच्या आवाजातला दर्द आणि रोमांस आणि त्यांची तयारी ह्याचं असं काही कॉम्बिनेशन जन्माला आलं की कुमार सानू यांचं प्रत्येक गाणं हे सुपरहिट व्हायला लागलं. आणि ते त्यांचं गारूड इतकं जबरदस्त होतं की एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव अशा सलग पाच वर्षांकरता पार्श्वगायनाचं म्हणजेच पुरुष पार्श्वगायनाचं फिल्मफेअर पारितोषिक हे कुमार सानू यांनीच मिळवले. सलग पाच फिल्मफेअर मिळवण्याचा रेकॉर्ड किती जण करू शकले असेल माहीत नाही, अभ्यासाचा विषय. मात्र कुमार सानू यांनी जबरदस्त घोडदौड चालू ठेवली आणि उदित नारायण यांच्या शब्दात सांगायचं तर इसने तो हमें धो डाला. अर्थात प्रत्येक गायक आपापलं अस्तित्व कुठेतरी जपण्याचा प्रयत्न करत होता. उदित नारायण सुद्धा हळूहळू गात होते. त्र्याण्णव मध्ये साधारण अनाडी आला आणि उदित नारायण यांना स्वतःचा सूर गवसला. त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव या वर्षात बऱ्यापैकी त्यांनी बस्तान बसवलं आणि मग आला तो D D L J. D D L J कर्मधर्म संयोगाने जतीन ललितकडे गेला आणि जतीन ललित यांनी ठरवलं की या चित्रपटातली सगळी गाणी ही उदित नारायण गातील. असो, उदित नारायण यांच्याच आवाजात सगळी गाणी रेकॉर्ड झाली. शेवटचं एक गाणं राहिलं, तुझे देखा तो ये जाना सनम. आणि तेवढ्यात आनंद बक्षी म्हणाले की या गाण्यामध्ये तुझेमध्ये जो झ आहे त्या झचा उच्चार उदित नारायण यांना नीट करता येणार नाही, कारण त्यांची मातृभाषा ही बिहारी नेपाळी आहे. मूळचे ते बिहार आणि नेपाळच्या सीमेवर राहतात, त्यामुळे आपण ऐकलं असेल त्यांचे काही उच्चार हे वेगळे होतात आणि त्यात काही दोष असण्याचा भाग नाही. मुळात तुम्ही जिथून येता तिकडून बऱ्याच गोष्टी घेऊन येत असता. आणि या एका कारणामुळे आनंद बक्षींनी मग जतीन ललित यांनी आणि आदित्य चोप्रा यांनी ठरवलं की हे गाणं कुमार सानूंनी गावं आणि कुमार सानू यांनी गाणं गायलं. आणि गंमत बघा कशी, त्या वर्षी डी डी एल जेला गाण्याकरता दोन नॉमिनेशन मिळाली. एक उदित नारायण यांना होतं मेहंदी लगा के रखना आणि दुसरं तुझे देखा तो ये जाना सनम या गाण्याकरता कुमार सानू यांना. म्हणजे सहाव्यांदा कुमार सानू पार्श्वगायनाकरता नॉमिनेटेड होते. अर्थात ह्यावेळी उदित नारायण यांनी अगदी पक्की मांड रचली होती आणि त्यामुळे त्या वर्षीचं फिल्मफेअर हे उदित नारायण यांना मिळालं मेहंदी लगा के रखण्यासाठी. पाच वर्षाचा कुमार सानू यांचा रेकॉर्ड खंडित झाला. त्यानंतर या दोघांची करिअर सुरू झाली, पण एका अक्षरामुळे हा इतिहास घडला आणि वेगळा इतिहास सुरू झाला, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.